नमस्कार मित्रांनो, तुम्ही माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर या व्हिडिओमध्ये पाहत आहात muktainagar तालुक्यातील कोथळी आणि मेहूण येथील adishakti muktai मंदिर. स्थानिक आख्यायिका आणि वैज्ञानिक कार्बन डेटिंगच्या आधारे tapi नदीवरील कोथळी येथे adishakti muktai अंतर्धान पावल्या होत्या असे मानले जाते. तसेच संत नामदेव यांच्या साहित्यातील उल्लेखानुसार संत muktai ह्या मेहूण येथे गुप्त झाल्या होत्या. त्या ठिकाणी स्थापित केलेले हे मंदिर तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहत आहात. याच मंदिराच्या आवारात प्राचीन सोमेश्वर मंदिर पण आहे. तिथे परशुरामांनी बाण मारला होता असा ऐतिहासिक उल्लेख आढळतो. नाथ परंपरेनुसार पैठणजवळील आपेगाव येथील विठ्ठलपंत कुलकर्णी आणि रुक्मिणी यांना संत निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान आणि muktai ही चार मुले होती. संत muktai यांनी आपल्या बालवयातच अनेक अभंग लिहिले, जे मराठी साहित्यात अत्यंत आदराने वाचले जातात. यांनी सुमारे 140